मंडळी, महाराष्ट्रासाठी अठ्ठावीस जानेवारीचा दिवस हृदय पिळवटून टाकणारा ठरलाय. कारण या दिवशी झालेल्या विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्यासोबत असलेल्या चार व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पहाटे विमानातून बारामतीकडे निघालेले हे पाच सदस्य विमान अपघातात मृत्युमुखी पडले. या सदस्यांमध्ये असणाऱ्या पिंकी माळी या विमानाच्या क्रू मेंबर होत्या. त्यांच्या कुटुंबियांसाठी देखील ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. पवार कुटुंबासोबत माळी यांचे घरगुती संबंध होते. याचबरोबर विमानात बसण्यापूर्वी पिंकी माळी यांचं त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांसोबत बोलणं झालं होतं. त्या म्हणाल्या होत्या की मी बारामतीत लँड झाल्यावर कॉल करेल, पण त्यांचा कॉल आलाच नाही. माध्यमांशी बोलताना पिंकी माळी यांचे वडील भावूक झाले. सोशल मीडियावर पिंकी माळी यांचा अजितदादांसोबतचा एक फोटो सध्या पाहायला मिळतोय. मग पिंकी माळी या अजितदादांसोबत केव्हापासून क्रू मेंबर म्हणून प्रवास करतायत? अपघातापूर्वी पिंकी माळी यांनी काही शंका उपस्थित केल्या होत्या का? आणि पिंकी माळी यांचं कोणतं स्वप्न अपूर्ण राहिलंय याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्र कधीच विसरू शकत नाही. या दिवशी उपमुख्यमंत्री अजित पवारांसह चार व्यक्तींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या व्यक्तींमध्ये असणाऱ्या पिंकी माळी या एकोणतीस वर्षांच्या होत्या. दोन वर्षांपूर्वी सोमविकार सैनी यांच्याशी त्यांचं लग्न झालं होतं. त्या त्यांच्या नवऱ्यासोबत ठाण्यात राहत होत्या. त्यांच्या पश्चात कुटुंबामध्ये त्यांचे पती, वडील शिवकुमार माळी, आई आणि एक लहान भाऊ आहे. पती एका खासगी कंपनीत नोकरीला आहेत, तसंच वडील सामाजिक क्षेत्रात काम करत व्यवसाय करतात. एबीपी माझाने दिलेल्या वृत्तानुसार पिंकी माळी यांचे वडील पूर्वी दिल्ली एअरपोर्टवर काम करायचे, मात्र त्यांना काही कारणानं कामावरून काढलं. तेव्हापासून घरच्यांची इच्छा होती की मुलीनं या क्षेत्रात काम करावं. सगळ्यांच्या इच्छेखातर पिंकी माळी यांनी हे क्षेत्र निवडलं. त्यांना मॉडेलिंगची देखील आवड होती असं त्यांच्या घरातले सांगतात. पिंकी यांना मॉडेलिंग क्षेत्रात करिअर करायचं होतं, मात्र वडील शिवकुमार यांच्या आग्रहाखातर त्यांनी एअर होस्टेस होण्याचा निर्णय घेतला. मंगळवारी सकाळी जेव्हा त्या कामावर निघाल्या तेव्हा त्यांनी वडिलांना फोन लावला आणि सांगितलं, आज अजित पवार यांच्या फ्लाईटमध्ये माझी ड्युटी आहे, मी नांदेडला जातीये असं म्हणून घरातून बाहेर पडलेल्या पिंकी आता कधीच परतणार नाहीत या विचारानं त्यांचे वडील कोलमडून पडले. माझ्या मुलीला मॉडेलिंगची आवड होती, पण तिने या क्षेत्रात जाण्यासाठी मी हट्ट केला आणि आज असं वाटतंय की मी हे का केलं. आमचं कधीही न भरून येणारं नुकसान झालंय. तिचा तो कॉल अखेरचा ठरला, अशी प्रतिक्रिया पिंकीच्या वडिलांनी दिली आहे. मंडळी, एबीपी माझाच्या वृत्ताने दिलेल्या माहितीनुसार पिंकी माळी यांचे वडील शिवकुमार माळी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने कार्यकर्ते होते. याचबरोबर टॅक्सी चालवून त्यांनी मोठ्या कष्टानं आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केलाय. त्यांनी पिंकी हिला शिक्षण दिलं. बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पिंकी यांनी फ्लाईट अटेंडंटचं प्रशिक्षण घेतलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर पाच वर्षांपूर्वी त्या व्ही सी आर व्हेंचर्स कंपनीत फ्लाईट अटेंडंट पदावरती रुजू झाल्या.
गेल्या सहा वर्षांपासून त्या फ्लाइंग क्षेत्रामध्ये काम करत होत्या, तर यापूर्वी सांताक्रूज इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये कार्यरत होत्या. पिंकी माळी मूळच्या उत्तर प्रदेश जौनपुरीच्या होत्या. मात्र गेली तीन पिढ्या माळी कुटुंबीय मुंबईत वरळी सेंचुरी मिल परिसरात राहतं. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनिमित्त अजित पवार बारामती इथं विमानानं जाणार होते. या विमानात पिंकी माळी यांची नियुक्ती झाली होती. विमानानं उड्डाण घेतलं आणि बारामती दृष्टिक्षेपात आली. त्याचवेळी अचानक विमानावरचं नियंत्रण सुटलं आणि विमान कोसळू लागलं. या अपघातात अजित पवार, पिंकी माळी यांच्यासह विमानातील सगळ्यांचाच मृत्यू झाला. जानेवारीमध्ये पिंकी चौथ्यांदा अजित पवार यांच्या विमानात कर्तव्यावर होत्या. नेहमीप्रमाणे बुधवारी अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी त्या घरातून बाहेर पडल्या. काही वेळानं वृत्तवाहिन्यांवर विमान अपघाताची बातमी आली आणि पिंकी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. हे सांगताना शिवकुमार माळी यांचा बांध फुटला आणि अश्रू अनावर झाले. पिंकी यांना लहान भावाला वैमानिक करायचं होतं. त्या दृष्टीनं त्या त्याच्याकडून तयारी करून घेत होत्या. पण आता त्यांचं हे स्वप्न अपूर्णच राहिलं, असं शिवकुमार माळी म्हणाले. दरम्यान जोशी पोलीस ठाण्यातून शिवकुमार माळी यांना विमान दुर्घटनेचं वृत्त समजलं. मात्र त्यावेळी विमानातील व्यक्तींचं नेमकं काय झालं हे समजू शकलं नाही. वृत्तवाहिन्यांवर अजित पवार यांच्यासह विमानातील सगळ्यांचा मृत्यू झाल्याचं वृत्त समजलं आणि माळी कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. वृत्तवाहिन्यांवरचं वृत्त बघितल्यावर शिवकुमार माळी आणि पिंकी यांचे पती सोमविकार सैनी बारामतीला रवाना झाले, अशी माहिती शिवसेना ठाकरे गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक निशिकांत शिंदे यांनी दिली. याचबरोबर पिंकी माळी यांचा भाऊ करण यानं माध्यमांशी बोलताना खळबळजनक खुलासा केला. करण माळी यांनी सांगितलं की साधारण दोन महिन्यांपूर्वी एका उड्डाणादरम्यान मोठा अपघात होता होता टळला होता. त्यावेळी विमानातील तांत्रिक त्रुटी आणि वैमानिकांचा अनुभवीपणा याबद्दल पिंकी यांनी कुटुंबाकडे चिंता व्यक्त केली होती. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही त्यावेळच्या विमान प्रवासातील त्रुटींबाबत नाराजी व्यक्त केल्याचं करण माळी यांनी सांगितलं. त्यामुळं वारंवार सूचना देऊनही कंपनीनं विमानांच्या देखभालीकडे दुर्लक्ष केलं का, असा संतप्त सवाल आता उपस्थित केला जातोय. या प्रतिक्रियांमुळे विमान अपघातात चूक कोणाची असंही असंख्य प्रश्न आता उपस्थित होत आहेत. मंडळी, काही माणसं आपल्या कर्तव्यात इतकी एकरूप होतात की त्यांचं जाणं हा इतिहासाचा भाग बनतं. पिंकी माळी देखील अशाच होत्या. त्यांनी नावासाठी नाही तर जबाबदारीसाठी आयुष्य जगलं. शेवटचा श्वासही त्यांनी जबाबदारी सोबतच घेतला. खरं तर अठ्ठावीस जानेवारी हा दिवस महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही, कारण या दिवशी महाराष्ट्रानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासारखा परखड आणि कामाचा लोकनेता गमावला. त्यांच्या जाण्यामुळे राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. त्याची उणीव कायमच भासत राहील. या भीषण अपघातात प्राण गमावलेले उपमुख्यमंत्री अजित पवार, जबाबदार क्रू मेंबर पिंकी माळी आणि मृत्यू झालेल्या सगळ्या सदस्यांना vishaych bhari टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली.